श्री स्वामी समर्थ. उधळा गुलाल वाजवारे नगारे, त्रैलोक्याचे स्वामी आज धर्तीवरती आले. अनुसुयेचा तूच दत्त, सुमतीचा तूच श्रीपाद, अंबा भवानीचा तूच नरहरी, आम्हा कैवर्याचा तूच स्वामी, आम्हा कैवर्याचा तूच स्वामी. भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, अशा शब्दात भक्तांना विश्वास देणारे, अभयवचन देणारे आपले स्वामी महाराज जेव्हा धर्तीवरती प्रकट झाले तो दिवस होता चैत्र शुद्ध द्वितीया. या दिवशी स्वामी महाराजांनी आपल्या कल्याणासाठी, आपल्या भक्तांच्या संरक्षणासाठी भूतलावरती अवतार घेतला. यंदाच्या वर्षी म्हणजेच दोन हजार पंचवीसला हा दिवस सोमवार दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी आहे. हा दिवस कोट्यावधी स्वामी भक्तांना नवऊर्जा, धैर्य, दिलासा, अगाध करुणा प्रदान करणारा आहे. चैत्र शुद्ध द्वितीयेला स्वामी समर्थ महाराज प्रकट झाल्याचे सांगण्यात येते आणि याच्या घटना देखील नमूद केलेल्या आहेत. स्वामी भक्त हो, तसं पाहिलं तर स्वामी महाराज हे आजन्म आहेत, ज्यांना जन्मही नाही मृत्यू नाही, परंतु आपल्या संरक्षणासाठी, आपल्या कल्याणासाठी त्यांनी या भूमीवरती अवतार घेतला. सदेह रूपात भूमीवरती प्रकट झाले आणि हम गया नाही जिंदा है या वाक्याची आजही ते आपल्या भक्तांना प्रचिती देत असतात. तसं पाहिलं तर सेवा ही करण्यासाठी आपल्याला कोणत्याही मुहूर्ताची आणि कोणत्याही दिवसाची गरज लागत नाही. तुमची सेवा करण्यासाठी मन शुद्ध असलं पाहिजे, अंतःकरण शुद्ध असलं पाहिजे आणि मनामध्ये शुद्ध भाव भक्ती ठेवून आपण जर सेवा केली तर ती सेवा कोणत्याही दिवशी स्वामींपर्यंत पोहोचते. त्यासाठी विशेष कोणता असा दिवस आपल्याला बघावा लागत नाही. जसं की आपण आपला वाढदिवस साजरा करतो त्याचप्रमाणे आपला जगतपिता आपल्या भूमीवरती आपल्या कल्याणासाठी प्रकट झाला आहे, तर अशा दिवशी आपण तो दिवस जल्लोषाने आणि भक्तीने साजरा केलाच पाहिजे. यंदाच्या वर्षी देखील आपण सेवेमध्ये तत्पर असाल आणि सेवा तुम्ही देखील सुरू केली असेल अशी मी आशा करते आणि सेवेबद्दलच थोडीशी माहिती देण्याचा इथे प्रयत्न करत आहे. आज आपण या व्हिडिओतून प्रकट दिनानिमित्त आपण काय काय सेवा करू शकतो, कोणत्या कोणत्या सेवा करू शकतो हेच आपण जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. त्याचसोबत व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. सगळ्यात अगोदर तुमचं आपल्या या विश्वास आणि अध्यात्म या चॅनलवरती अगदी मनापासून स्वामीमयाचं स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर मी स्वामी महाराजांना त्रिवार वंदन करते, गुरु आदरणीय प्रदीप दादा यांना कोटी कोटी प्रणाम करते आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थच म्हणते. स्वामी भक्त हो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय येते म्हणजे आपण सेवा जेव्हा सुरू करतो तेव्हा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय असते तर ती म्हणजे आपलं मन शुद्ध असलं पाहिजे, आपलं अंतःकरण शुद्ध असलं पाहिजे. सेवा सुरू करताना मनामध्ये कुठल्याही प्रकारचा राग, द्वेष, शंका, कुशंका सर्व काही आपण बाजूला सारायचं असतं. आणि जेव्हा शुद्ध अंतःकरणाने आपण कोणतीही सेवा करायला सुरुवात करतो तेव्हा त्या सेवेला आपल्याला लवकरात लवकर फळ मिळत असतं. सगळ्यात अगोदर आपण आपलं मन साफ करायचं आहे, स्वच्छ करायचं आहे, कारण आपल्या मनामध्ये, आपल्या हृदयामध्ये आपले स्वामी महाराज राहतात. जिथे आपले स्वामी महाराज राहतात त्या ठिकाणची जागा किती स्वच्छ आणि सुंदर असायला पाहिजे. तर त्यासाठी आपण मन आपलं अंतःकरण शुद्ध करायचं आहे. शुद्ध अंतःकरणाने नामस्मरणाला सुरुवात करायची आहे. नामस्मरण करता करता आपल्या घराची सफाई करायची आहे, आपल्या देवघराची सफाई करायची आहे. ज्या ठिकाणी आपले ब्रह्मांड नायक विराजमान आहेत म्हणजेच देवघर, तर देवघर देखील आपण साफ स्वच्छ करायचं आहे. बसायला सुंदर छान स्वच्छ असं आसन घ्यायचं आहे. दीप प्रज्वलित करायचा आहे. कोणतीही सेवा सुरू करताना आपण दीप प्रज्वलित केला पाहिजे, कारण कोणतीही सेवा करताना आपण अग्नीला साक्ष मानून सेवा सुरू करत असतो आणि जेव्हा अग्नीला साक्ष मानून आपण कोणतीही सेवा सुरू करतो तेव्हा ती सेवा अग्नीद्वारे देवांपर्यंत पोहोचते. आपण ज्या देवतेची सेवा करतो त्या देवतेपर्यंत लवकर पोहोचत असते. म्हणून दिवा लावायचा आहे, त्याचसोबत धूप, अगरबत्ती हे देखील आपण लावायचं आहे. अशा प्रकारे आपण आपल्या घरामध्ये अगदी पॉझिटिव्ह सकारात्मक वातावरण निर्माण करायचं आहे. आपल्या मनामध्ये शुद्ध भाव ठेवून आपण सेवा सुरू करायची आहे. तर आसन का घ्यायचं याचा एक सेपरेट व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तो आपण बघायचा आहे आणि आसन का घ्यायचे याचे महत्त्व जाणून घ्यायचं आहे. तर यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट येते ती म्हणजे जर तुम्हाला काही तुमची इच्छा असेल त्या इच्छेसाठी तुम्ही ही सेवा करणार असाल तर तुम्ही पहिला संकल्प सोडायचा आहे. संकल्प का सोडायचा, कसा सोडायचा याचा देखील एक सेपरेट व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहे, तर तो तुम्ही बघायचा आहे आणि त्या माहितीच्या मदतीने तुम्ही एखादा संकल्प सोडायचा आहे. म्हणजे तुमची जी काही इच्छा असेल त्यासाठी तुम्ही हा संकल्प सोडायचा आहे आणि ही सेवा सुरू करायची आहे. आणि जर तुम्हाला कोणत्याही कामासाठी किंवा कोणत्याही कारणासाठी ही सेवा करायची नसेल, फक्त भक्ती म्हणून एक सेवा म्हणून, निस्वार्थ सेवा म्हणून तुम्हाला जर सेवा करायची असेल तर त्यासाठी कोणताही संकल्प सोडायची गरज नाही. तसं पाहिलं तर आपले स्वामी महाराज अविरत आपल्यासाठी झटत असतात, प्रत्येक भक्ताचं ते गाराणं ऐकत असतात. आणि आपण जसा विचार केला तर प्रकट दिनानिमित्त आपण कोणतीही सेवा ही निस्वार्थपणेच करायला हवी. आपल्या स्वामी माऊलीसाठी आपण ही सेवा निस्वार्थपणे करायला हवी की स्वामी माऊली आपल्यासाठी अविरतपणे झटत असतात, आपल्या कल्याणासाठी ते आपल्याला मार्गदर्शन करत असतात. आपल्या गुरुसाठी आपण ही सेवा निस्वार्थपणे केलीच पाहिजे. आणि जर संकल्प सोडून आपण जरी सेवा करत असू तर आपण स्वामी माऊलीला प्रार्थना करायची आहे की स्वामी माऊली, ही जी काही सेवा मी सुरू करत आहे त्यासाठी तुमचा कृपा आशीर्वाद नक्की असू द्या आणि माझ्याकडून निर्विघ्नपणे ही सेवा पूर्ण करून घ्या. जेव्हा शुद्ध अंतःकरणाने आपण स्वामी माऊलीला प्रार्थना करतो ना तेव्हा माऊली आपल्या प्रार्थनेला नक्की ओ देते, आपली प्रार्थना नक्की ऐकते, ही सेवा आपल्याकडून अखंडितपणे पूर्ण करून घेते.
तर अशा प्रकारे आपण मनाची सफाई, घराची सफाई, त्याचसोबत आसन घ्यायचं आहे, दीप प्रज्वलित करायचा आहे आणि सेवेला सुरुवात करायची आहे. तर सगळ्यात महत्त्वाची आता कोणकोणत्या सेवा आपण करू शकतो. सगळ्यात महत्त्वाची सेवा म्हणजे म्हणजे सगळ्यात अगोदर सोप्यात सोपी सेवा जी आपण करू शकतो प्रकट दिनापर्यंत ती म्हणजे नामस्मरण. ज्या ताईदादांना वाचता येत नाही, लिहिता येत नाही, त्या ताईदादांनी प्रकट दिनापर्यंत नामस्मरण करायचं आहे. श्री स्वामी समर्थ हा षडाक्षरी मंत्र सतत सतत जप करायचा आहे. हा जप तुम्ही संकल्पयुक्त देखील करू शकता. संकल्पयुक्त कसा करायचा आहे? पहिल्या दिवशी संकल्प सोडायचा आहे की मी इतके इतके दिवस इतके इतक्या माळ जप करणार आहे, तर swamimavuli तुम्ही माझ्याकडून हा जप करून घ्या. तर त्यासाठी तुम्ही प्रत्येक दिवशी एकशे आठ माळ जप किंवा चौऱ्याऐंशी माळ जप, एकावन्न माळ जप, एकवीस माळ, अकरा माळ, एक माळ अशा प्रकारे संकल्प सोडू शकता. म्हणजेच काय, एकशे आठ माळ प्रत्येकी दिवस अकरा दिवस जर तुम्ही केले तर रोज एकशे आठ माळ याप्रमाणे अकरा दिवस करायचा आहे. जर तुम्ही चौऱ्याऐंशी माळचा संकल्प सोडला असेल तर तुम्ही चौऱ्याऐंशी माळ एक दिवस याप्रमाणे अकरा दिवस, एकवीस दिवस, जितके काही दिवस प्रकट दिनापर्यंत बाकी असतील त्या दिवसापर्यंत तुम्ही करू शकता. आणि शक्य नसेलच तर एक माळ रोज एक माळ याप्रमाणे अकरा दिवस तुम्ही हा संकल्प सोडू शकता आणि नामस्मरणाने स्वामी महाराजांना आळवू शकता, प्रार्थना करू शकता, स्वामींपर्यंत तुमची सेवा पोहोचवू शकता. तर ही झाली पहिली सेवा. नामस्मरणासारखी दुसरी कोणतीही सोपी सेवा नाही आणि प्रभावी सेवा नाही. अंतःकरण शुद्ध करून आपण जर नामस्मरण केले तर नक्की स्वामी माऊलीपर्यंत आपली हाक पोहोचत असते. तर अशा प्रकारे तुम्ही माळेचा संकल्प करून ही सेवा प्रकट दिनापर्यंत करू शकता. अकरा दिवस, एकवीस दिवस ही सेवा करू शकता. त्यानंतर दुसरी सेवा येते ती म्हणजे स्वामी चरित्र सारामृतचे पाठ करायचे. तर स्वामी चरित्र सारामृतचे पाठ करायचे म्हणजे काय? स्वामी चरित्र हा एक ग्रंथ आहे. स्वामी समर्थ महाराजांच्या चरित्रावरती हा एक ग्रंथ आहे ज्यामध्ये एक ते एकवीस अध्याय असतात. तर रोज एक पाठ करायचा म्हणजे काय, रोज एक ते एकवीस अध्याय आपण पूर्ण वाचायचे. तर हे तुम्ही अकरा दिवस करू शकता, एकवीस दिवस करू शकता. शक्य असेल तर पूर्ण एक पाठ रोज करायचा आहे, नसेल कट दिनापर्यंत रोज तीन अध्याय याप्रमाणे तुम्ही जेवढे काही पाठ होईल तेवढे पाठ पूर्ण करू शकता. वा सात अध्याय रोज याप्रमाणे सात्रिक एकवीस म्हणजे तीन दिवसामध्ये एक पारायण पूर्ण होतं, एक पाठ पूर्ण होतं. अशा प्रकारे तुम्ही सारामृताचा पाठ करू शकता. किंवा रोज एक पाठ याप्रमाणे अकरा दिवस, रोज एक पाठ याप्रमाणे एकवीस दिवस अशा प्रकारची देखील ते तुम्ही सेवा पूर्ण करू शकता. त्यानंतर तिसरी सेवा येते ती म्हणजे स्वामी महाराजांच्या मूर्तीवरती अभिषेक करणे. तर नित्यनियमाने रोज स्वामी महाराजांच्या मूर्तीवरती तुम्ही अभिषेक करू शकता. अभिषेक हा अकरा दिवस करू शकता, एकवीस दिवस सलग करू शकता, म्हणजे प्रकट दिनापर्यंत सलग अकरा दिवस, सलग एकवीस दिवस अशा प्रकारे तुम्ही अभिषेक करू शकता. स्वामी महाराजांच्या मूर्तीवरती अभिषेक करताना तुम्ही तारक मंत्र बोलू शकता, श्री सूक्त, पुरुष सूक्त, त्याचप्रमाणे गुरुचरित्राचा चौदावा अध्याय असं बोलून तुम्ही अभिषेक करू शकता. किंवा हे शक्य नसेलच तर फक्त नामस्मरण करून श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करून तुम्ही अभिषेक रोज करू शकता. तर ही सेवा देखील तुम्ही अकरा दिवस, एकवीस दिवस म्हणजे एकतीस मार्चपर्यंत जितके काही दिवस बाकी असतील त्या दिवसाच्या प्रमाणे तुम्ही ही सेवा करू शकता. त्यानंतर पुढची सेवा येते ती म्हणजे तारक मंत्र. तारक मंत्राचा संकल्प देखील तुम्ही सोडू शकता. रोज अकरा वेळा तारक मंत्र तुम्ही प्रकट दिनापर्यंत बोलू शकता. तुम्हाला शक्य असेल तितक्या वेळा तुम्ही संकल्प सोडायचा आहे, म्हणजे रोज अकरा वेळा किंवा रोज एक वेळा, रोज तीन वेळा किंवा एकवीस वेळा, एकावन्न वेळा, तुम्हाला जसं काही शक्य असेल त्याप्रमाणे तुम्ही संकल्प सोडू शकता आणि प्रकट दिनापर्यंत ही सेवा पूर्ण करू शकता. त्यानंतर पुढची सेवा येते ती म्हणजे स्वामी समर्थ म्हणजे स्वामी महाराजांची जी स्वामी नामावली आहे त्या नामावलीचा देखील तुम्ही संकल्प सोडू शकता. हा संकल्प तुम्ही सात दिवसाचा, अकरा दिवसाचा, एकवीस दिवसाचा अशाप्रमाणे सोडू शकता. म्हणजेच काय, स्वामी नामावली आहे ती तुम्ही रोज एक वेळा पूर्ण म्हणायची. अशा प्रकारे अकरा दिवस, एकवीस दिवस किंवा जितके दिवस बाकी असतील त्या दिवसाप्रमाणे तुम्ही हा संकल्प सोडू शकता. त्यानंतर आणखी महत्त्वाची सेवा म्हणजे श्री गुरुचरित्र या ग्रंथाचे तुम्ही पारायण करू शकता. सात दिवसाचे एक पारायण याप्रमाणे तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करू शकता किंवा जास्त दिवस बाकी असेल तर सात सात दिवसाचे एकवीस दिवस बाकी असतील तर तुम्ही तीन पारायण देखील या दिवसामध्ये पूर्ण करू शकता. प्रकट दिन एकतीस तारखेला आहे तर त्या अगोदर सात दिवस तुम्ही हे पारायण सुरू करू शकता आणि प्रकट दिनापर्यंत समाप्ती करू शकता. अशा प्रकारे श्री गुरुचरित्र या ग्रंथाचे पारायण देखील तुम्ही प्रकट दिनापर्यंत संकल्पयुक्त करू शकता. श्री गुरुचरित्राचं पारायण कसं करायचं, कोणत्या पद्धती असतात, काय नियम असतात याचा देखील एक सेपरेट व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहे, तर त्याच्या माहितीच्या मदतीने तुम्ही ही सेवा करू शकता. तर ह्या काही अगदी छोट्या छोट्या सेवा आहेत ज्या आपण प्रकट दिनानिमित्त स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करू शकतो, स्वामी माऊलीला आपण स्वामी माऊलीपर्यंत आपण पोहोचवू शकतो. तर यानंतर अजून महत्त्वाच्या आणि सुंदर अशा सेवा म्हणजे ज्या ताईदादांना लिहिता येत नाही, वाचता येत नाही असे ताईदादा कोणत्या कोणत्या सेवा करू शकतात, तर अशा ताईदादांनी सतत सतत नामस्मरण करायचं आहे. श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर नवीन सेवेकरी घडवायचे आहेत. सात गुरुचरित्र पारायण केले काय आणि एक सेवेकरी घडविला काय हे सर्व काही समानच असतं. त्यामुळे आपण आपल्या स्वामी महाराजांच्या सेवेमध्ये नवीन सेवेकरी जोडायचे आहेत. जास्तीत जास्त सेवेकरी ताईदादांपर्यंत ह्या सेवा पोहोचवायच्या आहेत, स्वामी सेवा पोहोचवायच्या आहेत. ही देखील खूप मोठी सेवा आहे जी आपण प्रकट दिनानिमित्त जास्तीत जास्त करू शकतो. प्रकट दिनानिमित्त मठामध्ये आपण जास्तीत जास्त ताईदादांना तेथे घेऊन यायचं आहे, पारायणासाठी बसवायचं आहे.
प्रकट दिनानिमित्त मठामध्ये देखील सामुदायिक गुरुचरित्र पारायण असते. सामुदायिक सेवेचे, सामुदायिक पारायणाचे जे काही महत्त्व आहे ते आपल्याला माहीतच आहे. तर या सेवांमध्ये देखील अनेक ताईदादांना आपण जोडायचं आहे, त्यांच्यापर्यंत सेवा पोहोचवायची आहे. त्यांना देखील स्वामी सेवेची गोडी लागावी किंवा स्वामी अनुभव घेता यावा यासाठी प्रवृत्त करायचं आहे. त्यानंतर अजून एक महत्त्वाची सेवा, ती म्हणजे आपण प्रकट दिनानिमित्त एक सुंदर असं रोपटं लावायचं आहे, छान असं झाड लावायचं आहे आणि पुढच्या प्रकट दिनानिमित्त त्याचं चांगलं संगोपन करायचं आहे आणि पर्यावरणाच्या संवर्धनासाठी आपण असा थोडासा हातभार लावायचा आहे. त्याच्यासोबत मुक्या प्राण्यांवरती दया करायची आहे. एखादा जर अडचणीत असेल तर त्याला स्वामी मार्ग दाखवायचा आहे. एखादा जर भाजी भाकरीसाठी तळमळत असेल, त्याला खरोखरच काही पर्याय नसेल तर अशा व्यक्तीसाठी आपण दानधर्म करायचा आहे, अन्न द्यायचं आहे. अन्नदानासारखे श्रेष्ठ दान कोणतेच नसते. तर अन्नदान देखील तुम्ही प्रकट दिनापर्यंत करू शकता, प्रकट दिनाच्या दिवशी करू शकता. तर आपल्या पद्धतीने आपल्या यथाशक्ती आपण अन्नदान करायचं आहे, सेवा करायची आहे आणि सेवेकरी घडवायचे आहेत. तर स्वामी भक्तो, अशा प्रकारे आपण या सोप्यात सोप्या सेवा प्रकट दिनापर्यंत स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करू शकतो. तर आपल्या मठामध्ये आपल्या हक्काच्या माहेरघरीसुद्धा सामुदायिक गुरुचरित्र पारायण सोहळा संपन्न होणार आहे. तीन दिवसीय सामुदायिक गुरुचरित्र पारायण सोहळा संपन्न होणार आहे. तर त्यामध्ये देखील सर्व ताईदादांनी सहभागी व्हायचं आहे, या सेवेचा लाभ घ्यायचा आहे. आपल्या हक्काच्या माहेरघरचा पत्ता आहे श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज मठ, नांदूर शिंगोटे, पळसखेडे रोड, पुणे नाशिक हायवे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. तर स्वामी भक्त हो, आज आपण या व्हिडिओतून स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त दिनापर्यंत काय काय सेवा करू शकतो हे आपण बघितलं, याची थोडक्यात माहिती आपण जाणून घेतली. तर तुम्ही देखील यांपैकी कोणती तरी एक सेवा नक्की करा आणि काय अनुभव येतो, कसं वाटतं ते तुम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. जर तुम्हाला प्रदिपदादांच्या महिला सेवेकरी ग्रुपला जॉईन व्हायचं असेल, ऑनलाईन सेवा घ्यायची असेल तर तुम्ही ग्रुप जॉईन करून सेवा घेऊ शकता. आणि जर तुम्हाला तुमचे अनुभव शेअर करायचे असतील तर तुम्ही अठ्ठ्याहत्तर बावीस ऐंशी पंच्याण्णव सव्वीस म्हणजेच seven eight double two eight zero nine five two six या नंबरवरती तुम्ही शेअर करू शकता. तर याच सुंदर माहितीसोबत मी आजचा व्हिडिओ इथे संपवते. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते तुम्ही मला सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करा. तर पुन्हा आपण भेटूयात सुंदर गोड अशा अनुभवासोबत किंवा छान एखाद्या माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या, आनंदात राहा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.